नमस्कार, स्वागत आहे तुमचं पंचकृष्ण या रेसिपीजमध्ये. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण आज गुढीपाडव्यासाठी खास साखरेची माळ घरातच बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण आपेपात्र घेतलेलं आहे. तर त्या आपेपात्राला आपण थोडेसे तूप लावून त्यामध्ये दोरा टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला पाक झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट पाक ओतणार आहोत. तर त्यासाठी आपण व्यवस्थित त्या तुपाच्या साहाय्याने हे आपेपात्र गीस करून घेणार आहोत, जेणेकरून आपण टाकलेली साखर मग अगदी सहजगत्या आपली निघून येईल व कुठल्याही प्रकारे आपेपात्राला चिटकणार नाही. तर आता थोडेसे टाकून आपण त्याला सर्व बाजूने चोळून घेत आहोत. तर आता आपण आता दोरा देखील व्यवस्थित टाकून घेणार आहोत. तशा पद्धतीने व्यवस्थित त्या दोरा खालपर्यंत ठेवायचा, जेणेकरून कुठल्याही प्रकारे आपला दोरा वरती येणार नाही. तर तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थित त्या सगळीकडे दोरा आतमध्ये पर्यंत टाकून घेतलेला आहे. तर आता आपण एक वाटी साखर घेतलेली आहे. त्याच साहाय्याने आपण अर्धी वाटी पाणी घेणार आहोत. तर हे पाक करण्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. साखरेच्या निम्म्या प्रमाणात आपण पाणी घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण आता ह्या पाण्यामध्ये ही साखर पूर्णपणे वितळून घेणार आहोत. तर पूर्णपणे साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर तर व्यवस्थित त्या हलवून आपण ही साखर वितळून घेणार आहोत. तर बघू शकता आपली साखर जवळजवळ पूर्णपणे पाण्यात विरघळत आलेली आहे. साखर छानपैकी त्याच्यामध्ये वितळल्यानंतर आपण त्यामध्ये अगदी 2 चमचे त्यामध्ये दूध टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आपले पाणी जवळजवळ छान असे साखर पूर्णपणे त्याच्यामध्ये वितळलेली आहे. दूध टाकल्यामुळे काय होते तर आपल्या त्याला रंगही अगदी छान येतो गाठीला आणि त्याचबरोबर साखरेमध्ये असणारी सर्व घाण देखील वरती निघून येते. त्यामुळे साखरेच्या पाकात कुठल्याही प्रकारे घाण राहत नाही. तर त्यामध्ये आपण आता थोडेसे दूध टाकले आहे. अगदी 2 चमचेच हे दूध आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते बघू शकता आता दूध टाकल्यानंतर या पाकाला छान अशी उकळी येऊन द्यायची. जशी जशी उकळी येईल तस तशी ही घाण आपली आपच त्याच्यामधून वर निघून येईल. साखरेतली असलेली घाण वर काढण्यासाठी हा उपाय अगदीच योग्य आहे. व दुधामुळे आपल्या गाठीला देखील अगदी छान अशी चव येते. तुम्ही बघू शकता दूध उकळल्याबरोबरच, दुधामध्ये टाकल्यानंतर उकळल्याबरोबरच सर्व घाण कशी वरती निघून आलेली आहे. तर आता आपण ही सर्व घाण बाजूला करून घेणार आहोत. सर्व घाण आपण बाजूला करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपला पाक आता तयार व्हायला सुरुवात झाली आहे. छान अशी याला बराच वेळ आपण उकळी येऊन देणार आहोत. मला छान अशी उकळी आली, बाकी आपला अगदी छानच दिसत आहे. तर आता आपण त्यामध्ये एक छोटा चमचा साजूक तूप टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता साजूक तूप टाकल्यानंतर अजूनच आपल्या पाण्याला छान असे फेसवलेले आहेत.
तुम्ही बघू शकता किती छान असं फेसवलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपण एका डिशमध्ये थोडासा पाक टाकून बघितलेला आहे, तो अगदी सहजरित्या खाली येतो, म्हणजे जेणेकरून आपला पाक अजून तयार झालेला नाही. तर अजून आपण 5-1 मिनटं अजून हा पाक शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण खायचा कलर टाकलेला आहे. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही जो कलर तुम्हाला आवडतो माळीचा तो कलर तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता. अगदी अशाही बिना कलरच्या केल्या तरीही त्या व्हाईट छानच दिसतात. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख कलर असा आपल्या पाकाला आलेला आहे. आपण परत एकदा थोडासा डिशमध्ये टाकून बघणार आहोत, जेणेकरून आपला पाक रेडी आहे की नाही आपल्या लक्षात येईल. अजून देखील आपला पाक तयार झालेला नाही आहे. छान असा आपला पाक तयार झालेला आहे. अगदी छान आणि सुरेख असा रंग देखील त्याला आलेला आहे. तुमच्याकडे 9 वर्षामध्ये काय काय करतात गुढीपाडव्याच्या निमित्त तेही मला कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा आठवणीने. तर बघू शकता आपला पाक जवळजवळ आता तयार झालेला आहे. तर आपण आता साच्यामध्ये हे टाकून घेणार आहोत. आपण डायरेक्ट कढईमधून न घेता चमच्याच्या साहाय्यानेच हे आपण पाक साच्यामध्ये टाकून घेणार आहोत तयार केलेलं.
तुम्ही बघत छान अशी आपली ही पाक तयार झालेला आहे. तर आता चमचे साहाय्याने आपण सर्व आपल्या पात्रामध्ये तो पाक टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या पाकाला किती छान आणि सुरेख असा रंग आलेला आहे. एकदम छान अशी चकाकी देखील आली आहे, कारण आपण याच्यामध्ये साजूक तुपाचा वापर केलेला आहे.
10 अशुभ झाडे, नाहीतर घराची प्रगती.
तर आता थोडं थोडं करून आपण याच्यामध्ये सर्व प्रकारे पाक अगदी छान असं त्याच्यात टाकून घेणार आहोत. नंतर आपण ही तासभरासाठी थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपला पूर्णपणे याच्यामध्ये आपण सर्व याच्यामध्ये पाक टाकून घेतलेला आहे. आता हे थंड होण्यासाठी आपण हे भांडी बाजूला ठेवणार आहोत. तर थोडंसं अजून उरलं आहे, तर माझ्याकडे छोट्या छोट्या डिशा आहेत, त्या डिशांमध्ये मी थोडे थोडे करून हे टाकून घेणार आहोत. तर हे बघू शकता वाळून हे किती छान असे निघालेले आहेत. तर आपण आता आपले पात्रातले बघूया, ते देखील अगदीच छान आणि सुरेख पद्धतीने निघून आलेले आहेत. तर बघू शकता किती सहजगत्या आपले साखरेची माळ निघून येत आहे, कुठल्याही प्रकारची हाताला चिटकत नाही. तर तुम्हाला मी पूर्णपणे ती माळ काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख अशी आपली माळ तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील अशी माळ नक्कीच तयार करून बघा, कशी झाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. आणि बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर तयार आहे आपली खास गुढीपाडव्यानिमित्त साखरेची माळ.
तुम्ही देखील अशी माळ नक्कीच तयार करून बघा. व माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा.